मासिक पाळीमध्ये खूप जास्त पोट दुखत असेल किंवा सूज येत असेल तर ते असह्य होऊ शकतं. म्हणून आपण या व्हिडिओमधून काही असे पदार्थ जाणून घेणार आहोत जे तुम्ही periods दरम्यान खाल्ले ना तर पोट दुखणार नाही, शिवाय सूजही कमी होईल. कोणते आहेत हे पदार्थ? तर नंबर 1, काकडी. हो, काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्याने शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी काकडी आवर्जून खायला हवी, त्याचा फायदा नक्कीच दिसून येईल. नंबर 2, बिटाचा ज्यूस. हो, बिटात लोह, फोलिक ॲसिड चांगल्या प्रमाणात असल्यामुळे या काळात हे दोन्ही घटक आवश्यक असतात. त्यामुळे तुम्ही मासिक पाळी दरम्यान बिटाचा ज्यूस नक्की प्यायला हवं. नंबर 3, काळे मनुके. पाळीमुळे पोटात येणाऱ्या कळा कमी होण्यासाठी रात्रभर तुम्हाला पाण्यात भिजवलेले 8 ते 10 मनुके खाणं फायदेशीर ठरतं. त्यामुळे मासिक पाळीमध्ये जर प्रचंड पोट दुखत असेल किंवा खूप जास्त वेदना होत असतील तर तुम्ही काळे मनुके खायला हवेत. नंबर 4, कलिंगड. सूज आल्यासारखं वाटत असेल तर ती कमी होण्यासाठी तुम्हाला कलिंगड खाणं कधीही फायद्याचं ठरेल. जर पायाला खूप जास्त सूज आली असेल तर तुम्ही कलिंगड खाऊन बघा, नक्कीच ही सूज कमी होईल. नंबर 5, लिंबू पुदिना सरबत. पाळीच्या दरम्यान होणारा त्रास कमी होण्यासाठी लिंबू आणि पुदिन्याचा सरबत अवश्य प्यायला हवा, त्याचा फायदा नक्की दिसून येतो. नंबर 6, केळं. केळ्यांमध्ये शरीराला आवश्यक असलेले अनेक घटक असतात, हे आपल्याला माहिती आहे. मासिक पाळीच्या काळात शरीराला ताकदीची आवश्यकता असल्यामुळे केळं आवर्जून खायला हवं. Number 7, dark chocolate. आनंदी राहण्यासाठी चॉकलेट खाणं केव्हाही फायद्याचं असतं. डार्क चॉकलेट खाल्ल्यामुळे आपले हॅप्पी हार्मोन्स हे ॲक्टिवेट होतात आणि त्याचा फायदा आपल्याला नक्कीच दिसून येतो. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.